पंकज देशमुख यांचं राजकारण अडचणीत. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख पंकज देशमुख यांचं बदलत्या राजकीय परिस्थितीमुळे राजकारणच अडचणीत आलं आहे. ज्या ठाकूरांशी वैर पत्करून पंकज देशमुख यांनी शिवसेनेत प्रवेश केला, त्या शिवसेनेतील पंकज देशमुख यांचं पद व प्रतिष्ठा अडचणीत आली आहे. कायम सत्तेत राहिलेल्या युवा नेतृत्वाला प्रदीर्घ काळ सत्तेबाहेर राहावे लागत आहे. महापालिका निवडणुकीत संधी मिळेल का? नगरसेवक म्हणून पालिकेत जाता नाही आलं तर पुढे राजकारणात भविष्य काय, असे अनेक प्रश्न उपस्थित करणारी राजकीय परिस्थिती सध्या पंकज देशमुख यांच्या समोर उभी आहे. लोकसभेच्या निवडणुकीत पंकज देशमुख यांनी शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी मोठी मेहनत घेतली. vasai विधानसभेत पंकज देशमुख यांना आमदारकीची उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती, परंतु ती संधी हुकली आणि मतदारसंघच काँग्रेसच्या वाट्याला गेला. लोकसभेच्या निवडणुकीत पंकज देशमुख यांनी संपूर्ण vasai तालुक्यात बूथ पातळीवर काम करून महाविकास आघाडीच्या उमेदवाराला चांगली मतं मिळवून दिली. विशेष म्हणजे vasai विधानसभा मतदारसंघात पहिल्यांदाच शिवसेना क्रमांक दोन वर होती. बहुजन विकास आघाडी तिसऱ्या क्रमांकावर फेकली गेली. लोकसभेत शिवसेनेच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी पक्षाने खर्चासाठी विशेष काही व्यवस्था केली नाही, परंतु पंकज देशमुख यांनी त्यासंबंधी कोणतीही तक्रार पक्षाकडे न करता वैयक्तिक पातळीवर तो प्रश्न सोडवला. याबद्दल पंकज देशमुख यांचं कार्यकर्त्यांनीही कौतुक केलं. शिवाय शिवसेनेला मतं चांगली मिळाली. लोकसभा निवडणूक निकालानंतर पंकज देशमुख यांच्याबद्दल ठाकरेंच्या शिवसेना या पक्षात चांगलं वातावरण होतं. पंकज देशमुख यांचाही संपूर्ण राजकारणात चांगलाच प्रभाव होता. खुद्द उद्धव ठाकरे हे पंकज देशमुख यांच्या बाबतीत अतिशय सकारात्मक होते व आजही आहेत. उद्धव ठाकरे राजकीय अडचणींच्या विषयांवर थेट निर्णय न घेता पंकज देशमुख यांच्याशी चर्चा करतात. हीच पंकज देशमुख यांची जमेची बाजू आहे. परंतु पंकज देशमुख यांचं राजकारणातलं वाढतं वजन बहुजन विकास आघाडीसाठी भविष्यात धोकादायक असल्याचं ठाकूरांना कळून आलं. लोकसभेच्या निवडणूक निकालानंतर पंकज देशमुख हे ज्या बांधकाम व्यवसाय कंपनीशी संबंधित आहेत, अशा कंपनीचं महामार्गावरील बांधकाम बहुजन विकास आघाडीने जाणीवपूर्वक नियोजन करून महापालिकेला तोडायला लावलं. सत्तेतील मंत्रीही पालिकेतील अधिकाऱ्यांना त्यावेळी रोखू शकले नाहीत.
ठाकूरांना पंकज देशमुखांना रोखायचं होतं, म्हणून पालिकेच्या अधिकाऱ्यांना दम देऊन ठाकूरांनी पंकज देशमुख यांचा संबंध असलेल्या बांधकामावर पालिकेला कारवाई करायला लावली. केवळ बिल्डरांनी पंकज देशमुखांशी संबंध ठेवू नये, पंकज देशमुख आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ नये. आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्यानंतर पंकज देशमुख यांनी बहुजन विकास आघाडीला राजकीयदृष्ट्या हानी पोहोचू नये या हेतूनेच ठाकूरांनी पालिकेला पंकज देशमुख यांच्याशी संबंधित बांधकामावर कारवाई करायला भाग पाडले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेतील संघटनात्मक परिस्थिती अचानक बदलली. हितेंद्र ठाकूरांच्या पेरोलवर असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेतील पदाधिकाऱ्यांनी आधी विजय पाटील यांच्या विरोधात उठाव केला, नंतर ठाकरेंच्या सेनेचे खुद्द जिल्हाप्रमुख पंकज देशमुख यांच्या विरोधात उठाव केला. विधानसभा निवडणुकीत निर्माण झालेला संघटनेतील बखेडा अद्याप कायम आहे. अर्धे अधिक शिवसेनेचे पदाधिकारी आज स्थितीत पंकज देशमुख यांना जिल्हा प्रमुख म्हणून मानत नाहीत अशी परिस्थिती आहे. विधानसभा निवडणुकीनंतर हितेंद्र ठाकूर विरुद्ध भाजप महायुती अशी दुरंगी लढत महापालिकेच्या निवडणुकीत होईल असे संकेत मिळत आहेत. काँग्रेस ठाकूरांच्या सोयीचीच भूमिका घेईल. ठाकरेंच्या शिवसेनेतील ठाकूरांचे हितचिंतक ठाकूरांच्या सोयीची भूमिका घेतील हे चित्र स्पष्ट आहे. विधानसभा निवडणुकीत ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी हितेंद्र ठाकूरांच्या राजकीय सोयीसाठी उघडपणे पंकज देशमुख यांच्या विरोधात बंड करण्याची भूमिका घेतली. त्यावर उद्धव ठाकरे कोणतीही भूमिका घेऊ शकलेले नाहीत. ठाकरेंची शिवसेना राज्यात सत्तेत नाही. महापालिकेत महाविकास आघाडी प्रभावीपणे निवडणूक लढवू शकत नाही. ज्या ठाकूरांच्या विरोधात जाऊन पंकज देशमुख यांनी शिवसेनेत प्रवेश केला, राजकारण केलं, त्याच ठाकूरांच्या सोबत पुन्हा महापालिकेची निवडणूक लढवण्यात काही तथ्य नाही. अशा राजकीय परिस्थितीमध्ये पंकज देशमुख यांना राजकीय पटलावर स्वतःला सिद्ध करणं कठीण जाणार आहे. पंकज देशमुख हे फार काळ सत्तेशिवाय राहू शकत नाहीत. अशा परिस्थितीत शिवसेना पुढची पाच वर्ष सत्तेत येण्याची कुठेही चिन्ह दिसत नाहीत. ठाकरेंच्या शिवसेनेत राहून स्वतः पंकज देशमुख नगरसेवक होतील का, याबाबत सध्या स्थितीत प्रचंड साशंकता आहे. बहुजन विकास आघाडीला सोडून ठाकरेंच्या शिवसेनेत आलेले पंकज देशमुख सत्तेशिवाय किती दिवस राहणार, हा प्रश्न पंकज देशमुख यांच्यासमोर उपस्थित होत आहे. एकूणच पंकज देशमुख यांचं राजकारणच अडचणीत आलं आहे. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan_Live सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.